तर मित्रांनो, हे बघा, मी आज तांदळाच्या दुप्पट पटीने फुलणाऱ्या कुरड्या बनवलेल्या आहे आणि मस्त अशा तुम्ही बघू शकता छान झालेल्या आहे. आणि ते मी कढईतून सुद्धा काढल्या, मस्त दुप्पट पटीने फुलल्या.
तर तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहे. तर अशा प्रकारे वाहू घालायच्या ताटातून काढून.
चला तर बनवायला सुरुवात करूया. तर मी 2 ग्लास तांदूळ 3 दिवस भिजत ठेवले. हे बघा, त्याचे दररोज पाणी बदलत राहिली आणि आता त्याला मिक्सरमधून काढून घेते. चांगले भिजलेले आहेत ते. असे 2-3 दिवस तुम्ही भिजत ठेवा मस्त. तर मी 2 ग्लास तांदूळ घेतलेले आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, थोडंसं ट्विस्ट आहे, शेवटपर्यंत बघणार तेव्हा कळणार की दुप्पटपटीने आपल्या कुरड्या कशा फुलल्या. तर हे बघा, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकते आणि काढते. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि दररोज पाणी बदललं आणि आता सुद्धा धुवून घेतले. तर आता मी याला काढून आणते. हे बघा, मी आता याला काढलेले आहे मिक्सरमधून, एक भांडं काढून आणलेलं आहे आणि या चाळणीने मी त्याला आता गाळून घेते. पूर्ण व्हिडिओ सविस्तर बघा, तुम्हाला नक्की कुरड्या मस्त येतील. जसे मी केल्या तसेच फॉलो करा. आता हे पातळसर काढून घेतले मिक्सरमधून आणि हे चाळणीने असं गाळून ठेवायचं, म्हणजे जे जाडसर राहिलं ते सगळं आपलं वरतं राहून जाईल आणि ते पुन्हा मिक्सरमधून काढायचं. मग बघा, असं हात फिरवायचं जेणेकरून ते पूर्ण चाळणीमधून गळणार खाली. मग नक्की ट्राय करा, गॅरंटी देऊन सांगते, दुप्पट पटीने कुरडी फुलणार तुमची. करणार तेव्हा तुम्हाला समजणार. आणि सोप्यात सोपी पद्धत आहे, जास्त झंझट सुद्धा नाही आहे. आता मी सगळं बॅटर काढून घेतलं, असं चाळणीने गाळून ठेवायचं, म्हणजे त्याच्यामध्ये काहीच राहणार नाही. मग असे जाडसर, थोडीशी जाडसर चाळणी घ्यायची गाळण्याकरिता. हे बघा, आपलं बॅटर आता तयार झालेलं आहे. तर याला जास्तीत जास्त 4 घंटे ठेवून द्यायचं, म्हणजे ते त्याचं वरचं पाणी आपल्याला काढायचं आहे. वरचं पाणी जे तांदळाच्या वरतं बॅटरच्या वरतं जे पाणी आहे ते आपल्याला 4 घंट्यानंतर काढायचं आहे. ते 2 घंट्या तरी निघते, तर मी 4 घंटे ठेवलं त्याला. हे बघा, तर हे वरचं पाणी असं झारून घ्यायचं, बघू शकता तुम्ही.
तर आपल्या मस्त तांदळाच्या कुरड्या होतेत. गव्हाच्या कुरड्याला खूप मेहनत लागते, अशा करून बघा, खायला सुद्धा चविष्ट लागतात आणि फुलतात सुद्धा दुप्पट पटीने. तर याच्यावरचं मी पाणी काढून घेतलं. आणि ट्विस्ट सांगायचं म्हणजे मी त्याच्यामध्ये एक वाटी साबुदाणा टाकणार आहे, जेणेकरून त्या कुरड्या मस्त फुलतात. तर रात्री मी भिजू टाकला. इथपर्यंत आले असेल तर तुम्हाला कळणार की याच्यामध्ये काय टाकलं, तर शेवटपर्यंत बघल्यावरच कळते. तर आता हे साबुदाणा सुद्धा मी मिक्सरमधून काढून घेते. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते आणि हे साबुदाणा काढून घेते. हे जेव्हा आपण करतो कुरड्या तेव्हाच टाकायचा. हे बघा आता मी काढून आणला आणि आता चाळणीने गाळून घेते. आपलं बॅटरची कन्सिस्टन्सी पहा, हे कसं झालेलं आहे म्हणून असं आपलं बॅटर पाहिजे, जास्त पातळ नाही जास्त घट्टसरही नाही. आता याच्यामध्ये मी आता ते साबुदाणा जे काढलं आपण ते गाळून घेते. हे बघा साबुदाणा कसं काढलं ते सुद्धा बघून घ्या. असं गाळून घ्यायचं मग चाळणीने, जेणेकरून जो मिक्सरमधून जो सर्व बारीक होत नाही तर ते त्याच्यामध्ये राहून जाते, ते पुन्हा काढून घ्यायचं मग. तर उन्हाळ्याचे दिवस आहे, प्रत्येकाला म्हणजे बाईला टेन्शनच असते की माझं वहिवट राहिलेलं आहे कधी करावं, तर असं झटपट होते. बघितल्याबरोबर तांदूळ टाकून द्या आणि 2 दिवसामध्ये कुरड्या तयार होऊन जातील. असं व्यवस्थित फिरून घ्यायचं मग ते साबुदाण्याचं हे टाकल्यानंतर, पीठ बारीक करून टाकल्यानंतर. वाव, चला तर मी इकडं उकडीला पाणी ठेवलेलं आहे. मी सांगू इच्छित तुम्हाला, हे बघा इकडं खार आणि मीठ घेतलेलं आहे, फुलखार नाही, थांबा पहिले एक ग्लास मी यातलं पाणी काढून घेते. तर पाणी केवढं ठेवलं तुम्हाला सांगू इच्छिते मी, हेच तर मेन आहे. तर एक ग्लास पहिले पाणी काढून घेते काय मी. जेवढं आपलं बॅटर आहे तेवढंच पाणी टाकायचं, त्याच्यापेक्षा एक ग्लास जास्त टाकलं तरी चालेल. आणि तो एक ग्लास मी आता बाहेर काढून घेते, नंतर आपल्याला लागणार की नाही हे कळणार मग. जेवढं आपलं बॅटर निघालं त्याच हिशोबाने तेवढंच पाणी टाकायचं. मी मोपून घेतलं होतं पहिले. तर पाणी उकळीला आलेलं आहे, तर याच्यामध्ये थोडं थोडं बॅटर टाकत मी फिरवत घेते, म्हणजे जेणेकरून गाठा बनणार नाही. असं असं बघा मी कशी करत आहे तसंच करायचं, थोडं थोडं बॅटर टाकायचं आणि फिरवत जायचं. दोघीचं काम नाही, एकटीच बनवू शकते, बघू शकता तुम्ही एकटीच बनवताय मी, नाहीतर एक पकडते, दोघी असते तरी चालेल, एकीने टाकायचं एकीने फिरवायचं, मी एकटीच टाकत आहे.
हे बघा, असं ढवळत जायचं म्हणजे गाठा बिलकुल बनणार नाही. सुरुवातीला थोड्याफार दिसतील पण ते लगातार फिरवल्याने पूर्ण पूर्ण विरघळून जाते. हे बघा, लगातार फिरवा लागते थोडंसं तरी हे नाही जेणेकरून मग गाठा बनल्या नाही पाहिजे. हे बघा, गाठा बिलकुल बनलेल्या नाही आहे. असं फिरवल्याने जे असतील त्या पूर्ण विरघळून जातात. तर याच्यामध्ये पाण्याची आवश्यकता आहे, तुम्ही बघू शकता, म्हणून मी पाणी एक ग्लास काढून ठेवलं. नक्की काढून ठेवायचं, म्हणजे आपल्याला जास्त झालं तर काढता येत नाही, पण कमी झालं तर टाकता येते. हां, गरम पाणी टाकायचं मग, म्हणून त्यासाठी एक ग्लास बाजूला काढून ठेवायचं. तुम्हाला वाटलं त्याच्यामध्ये पाणी टाकते तर लागणार तर तुम्ही गरम पाणी टाकू शकता, थोडं थोडं टाकून पाहायचं, जास्त काही टाकून नाही द्यायचं. तर हे बघा, मी याच्यामध्ये गरम पाणी टाकते आता, गरम टाकायचं. तर हे बघा, असं फिरवत जायचं आणि जास्त फिरवण्याची आवश्यकता नाही आहे. शिजण्याकरता याच्यावर झाकण ठेवायचं आणि 15 मिनिटं शिजू द्यायचं. हे बघा, आता मी झाकण ठेवून देते आणि जाळ कमी करते आणि 15 मिनिटं याला शिजू देते. पण पूर्ण गाठा हे होईपर्यंत फिरवत राहायचं. जर गाठा असतील आणि तुम्ही झाकण ठेवून दिलं तसं चालणार नाही. तर 15 मिनिटं झालेले आहे. तर आपण शिजलं का नाही ते बघूया. तर पहिले मी फिरवून घेते व्यवस्थित. मस्त आपल्या तांदळाच्या कुरड्या तयार होणार आहेत आता. हे बघा, असं हाताला पाण्याला म्हणजे हाताला पाणी लावायचं आणि त्याला असं हात लावून बघायचं चिपकते की नाही. तर बिलकुल चिपकत नाही आहे, म्हणजे आपलं शिजून तयार झालेलं आहे. साध्यात साधी सोपी पद्धत आहे पाण्याची की शिजलं की नाही म्हणून. असं पाण्याचा हात घ्यायचा आणि त्याला लावायचं. जर ते हाताला चिपकत असेल तर समजा ते शिजलं नाही, आणि हाताला चिपकत नसेल तर समजायचं की हे शिजलं आहे. तर एका भांड्यात मी थोडं अर्ध काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये आता मी कलर मिसळून घेते. तर हा मस्त मी पिवळा कलर घेतलेला आहे कुरडीकरिता. तर त्याच्यामध्ये मी आता हे टाकून घेते. तर कलर टाकण्याची पद्धत बघा, साधी साधी आणि सोपी सोपी आहे, जास्त झंझटीचं काम नाही आहे. असं थोडंसं पाणी घ्यायचं कोमट आणि त्याच्यामध्ये कलर टाकायचा आणि हे या बॅटरमध्ये टाकायचं मग कुरडीच्या.
असं पूर्ण टाकून द्यायचा आणि हे पुरं असं एकसारखं फिरून घ्यायचं, जेणेकरून कलर पूर्ण लागून जाईल. हे बघा, पिवळ्या कलरच्या कुरड्या करणार आहे मी, दोन कलरच्या करणार आहे. पहिले पिवळ्या टाकून देते, नंतर शेंद्री कलरच्या करणार मी. तर आता हे ताटाला तेल लावून घ्यायचं, मस्तपैकी ताटाला तेल लावायचं आणि शाशाला पण लावून घ्यायचं थोडंसं तेल आणि पाणी. आणि कुरड टाकायच्या शाशाला पण तेल लावून घ्यायचं. हे बघा ना, मुलं सुचूच देत नव्हते, दोघं भांडण करत होते. तर आता शाशामध्ये मी हे बॅटर भरून घेतो कुरड्याचं. हे बघा, असं भरायचं मग. तर मी खूप साऱ्या केल्या कुरड्या, एक डबा भरलेला आहे. पूर्ण उन्हाळाभर पुरल्या पाहिजे, आमची तर खूप लागतात म्हणून उन्हाळ्याभर पुरल्या अशा करून ठेवल्या मी. पहिले सुद्धा केल्या आहे मी. ते असं हे बघा, असा शाशा असा फिरवायचा आणि कुरडी आपली तयार. बघा ती मस्त दिसत आहे, काहीच अडचण नाही. अशा सोपी सोपी पद्धत आहे, करून बघा. तर आपल्या कुरड्या बघा किती छान दिसत आहे. तर छाशाने मी हे टाकून घेतल्या.